Maharashtrachi Hasyajatra हा आपल्या सगळ्यांचा आवडता कार्यक्रम. यामधील सगळी पात्र ही धम्माल आहेत. नुकताच काही दिवसांपूर्वी आपल्या सगळ्यांचे लाडके मामांजी म्हणजेच वनीच्या धनींची एंट्री झाली. या एपिसोडमध्ये मामांजींनी भन्नाट असा रोमॅन्टिक डान्स करत एंट्री घेतली होती. मामांजींची ही भूमिका साकारली आहे महाराष्ट्राची हास्यजत्राचे दिग्दर्शक Sachin Goswami यांनी. या एंट्रीसाठी Sachin Goswami यांनी केलेल्या या डान्सबद्दल त्यांनी एक खास पोस्ट शेअर केली आहे. मामांजींच्या एंट्रीसाठी टेन्शन होतं डान्सचं, खास चेतनाच्या मार्गदर्शनाखाली घोर तपश्चर्या असं कॅप्शन देत त्यांनी हा एक व्हिडिओ शेअर केलाय. यामध्ये चेतना Sachin गोस्वामींना डान्स शिकवते. पाहूया हा खास व्हिडिओ.
तीन वेळा करतो. विसरता टटरटा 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 टा.
B T S म्हणताना.
धडधड वाढते कशी ग उरात, दर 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 दर, खांद्यावर गालावर, चल चल जाऊ दे, टटरटा टटरटा टटरटा.
चेतनाने मामांजींच्या एंट्रीसाठी बसवलेला हा खास डान्स तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
पूर्ण एपिसोड पाहण्यासाठी डाउनलोड करा सोनी लिव्ह ॲप.